जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज आत्ता सकाळी सकाळी लाईव्ह येण्याचं कारण मला परांडा असेल, टेंभुर्णी असेल, बार्शी आणि विविध भागातनं शेतकऱ्यांचे फोन येऊ लागलेले आहेत. आत्ताच तांदूळवाडी परांडा, जिल्हा धाराशिव येथून एका शेतकऱ्याने सांगितलं की आमच्या गावातला 750 टन ऊस हा इंद्रेश्वर कारखान्याला गेलेला आहे आणि अजून सुद्धा त्यांनी पैसे दिलेले नाहीत. त्यामुळं या ठिकाणी यापूर्वी मी माननीय म्हणतोय अजूनही हर्षवर्धन पाटील साहेब आपणाला या ठिकाणी फोन करून सांगितलं होतं आणि ते व्हायरल सुद्धा केलं होतं. अनेक शेतकरी किंवा काही विरोधातले तुमचे असतील, आम्हाला साहेब कशाला त्यांना म्हणता अशा पद्धतीनं सुद्धा बोलले होते. तुम्हाला आम्ही आजकाल ओळखत नाही, 1992 सालापासून तुम्हाला ओळखतो. तुम्ही ज्या वेळेला HD गाडीवरती त्या महावीर पथ अकलूजमध्ये हेरपाटे घालत होता तेव्हापासून मी तुम्हाला बघितलेला आहे. डायरेक्टर होते मी विजयदादांकडे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला फौजदार म्हणून काम केलं, API काम केलं, PI काम केलं. तुमचा मान सन्मान आम्ही ठेवून तुमच्याशी बोलत होतो. तुम्हाला काल सुद्धा मी फोन केला. काल फोन केल्यानंतर म्हणले मी मीटिंगमध्ये आहे, परत लावतो फोन, आणि परत फोन लावला नाही. परत मी लावला तर आपण घेतला नाही. आपल्याला असं वाटत असेल की आम्हाला काही करता येणार नाही, अचानकपणे तुम्हाला गाठून काळा जर नाही फसला तर मी नावचा माजी पोलीस इन्स्पेक्टर नाही. मी शिवसेनेमध्ये काम करतो, मी आधार तुमचा राखतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मनाला येईल त्या पद्धतीनं वागणार. इंद्रेश्वर कारखान्याला टाळं लगेच लावण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. बरेच शेतकरी बांधवाचं काय, शेतकऱ्याचा ऊस म्हणजे काय तुम्हाला चगळून खायला ते कांड दिलेलं आहे काय? कशा करता तुम्ही शेतकऱ्याच्या आयुष्याशी खेळता? शेतकऱ्यानं वर्षभर लेकराला तिकडे म्हणतो ना, दूध पाजणार नाही पण गाईचं दूध ह्याला घालतो डेअरीला, त्या पद्धतीनं या ठिकाणी जोपासतो, आयुष्यपणाला लावतो, वर्ष वर्ष तो ऊस सांभाळला जातो. आणि तुम्ही ते कारखानदार या ठिकाणी एवढा माज आलेला आहे तुम्हाला की तुम्हाला त्या ठिकाणी कारखान्याला ऊस घातल्यानंतर तुम्हाला पैसे देणं होत नसेल तर कशाला ऊस घेतो? या ठिकाणी तुम्हाला अजूनही सांगतोय, तो घोरपडे का कोण आहे तिथे काही लोकांना सांगतोय, तुम्ही जर पैसे तुम्ही म्हटलात त्या दिवशी तुमच्या लाईव्हमध्ये ह्याच्यामध्ये माझ्या ऑडिओमध्ये की 10 दिवसात साहेब मी अमकं करतो. मी म्हणलं 10 नाही 15 दिवस घ्या साहेब, 15 नाही 16 तारखेला आम्हाला पैसे द्या शेतकऱ्यांचे. परंतु तुम्ही हक्काचा पैसा, घामाचा पैसा, शेतकऱ्याचं रक्त काय फुकट तुमच्या तोंडाला लागलेला आहे कारखानदाराच्या, आणि त्यामुळं तुम्हाला ही मस्ती आलेली आहे.
तुम्ही SD गाडीवर 92ला फिरलेला मी बघितलेला, डायरेक्ट इकडे बसा तिकडे बसा. मी फौजदार होतो त्या वेळेला तिथे विजयदादाकडे. आणि तुम्ही आज किती मोठे झाला, किती कारखाने झाले, काय काय वाढलंय तुमचं कशात, हे सांगण्याची आवश्यकता नाही आणि आम्हाला त्याचं देणं घेणं सुद्धा नाही. परंतु तुम्ही आमच्याशी पंगा घ्यायचं काम करू नका. एक माझा तिथला काय म्हणतात त्याला, माझा काटे म्हणणारा मानसपुत्र आहे दीपक अण्णा, एक सहन होत नाही तुम्हाला त्या ठिकाणी. आमचा नाद करू नका. अचानकपणे माझी जी पोरं इंदापूरची सगळीच आहेत, तुम्हाला कुठं गाठून वाईट काय करणार नाही, कायदा हातात घेणार नाही आम्ही, पण तुम्हाला काळं फासल्याशिवाय मात्र राहणार नाही. काय शेतकऱ्याच्या आयुष्याशी खेळता तुम्ही? कुणी सांगितलं का बार्शीतनं तुम्हाला फोन करून? आंधळकरनी तुम्हाला फोन केला आणि त्यांनी व्हायरल केला, तुम्ही पैसे दिले तर आंधळ. मला क्रेडिटची आवश्यकता नाही, मी स्वयंभू आहे, मला काही लागत नाही, स्वामी पाठीशी आहेत माझ्या. तुम्ही शेतकऱ्याचे जर पैसे दिले नाही तर अचानकपणे तुमच्या कारखान्यावरती गोंधळ घालण्यात येईल, तुम्हाला कुठेही गाठून काळा फासण्यात येईल, तुमच्या कारखान्याला त्या घोरपड्याला काळा फासण्यात येईल आणि तुमच्या कारखान्याला कुलूप लावण्यात येईल. त्या ठिकाणी तुम्ही काय करता ते पाहतो आम्ही. नखरे करायला आले काय शेतकऱ्याच्याच आयुष्याशी? त्यांचं रक्त पिऊन मोठं व्हायचं टंबाचं, पण ते फुटत असतंय, जास्त दिवस टिकत नाही. हर्षवर्धन पाटील आता साहेब म्हणू का नाही, लाज वाटायला लागली मला. आम्ही आधार तेवढा तिथे ठेवतो तुमचा. तुम्ही कुणी असा जहागीरदार, आम्हाला काय देणे घेणं नाही. आमचा हक्काचा पैसा आहे, माझ्या शेतकऱ्याचा पैसा आहे. परांडा असेल, धाराशिव असेल, या ठिकाणी बार्शी असेल, टेंभुर्णी असेल, करमाळा असेल, तुम्हाला त्यांनी लेकरा बाळाला उपाशी ठेवून या ठिकाणी त्याला खतं घातलेत ह्याला उसाला, आणि ते पिकवून तुमच्या तिथं काय म्हणतात ते ह्याच्यावर घातलाय तिथं आणून, आणि तुम्ही मात्र त्यांचे पैसे बुडवणारे आहात काय? तुम्ही बुडवे आहेत का पैसे बुडवे? त्यांना जाग्यावर आणण्याची ताकद शेतकऱ्यामध्ये आहे. शेतकऱ्याचा लेकरू आहे मी बी. परवा मी सुद्धा तिकडे ते आहे ना खासदार साहेबांना बोललो, येडेश्वरी या ठिकाणी, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की साहेब माझ्याकडे एवढे एवढे पैसे असे राहिलेले आहेत, लवकरात लवकर मी देतो. ते व्हायरल मी मुद्दाम केलं नाही, कारण त्यांच्या माझ्या भाषणामध्ये इतर मुद्दे अजून आले होते. तुम्ही शेतकऱ्याचे पैसे या सोमवारच्या आत जर नाही दिले तर हर्षवर्धन पाटील साहेब गाठ माझ्या भाऊसाहेब आंधळकरशी आहे, काळजीच नाही.
काय समजता स्वतःला तुम्ही? आकाशातनं पडला काय? आईच्या पोटी जन्म झाला नाही काय? आम्ही त्याच आईच्या पोटी आलेलो आहे. गोडीत घेतला, गोडीत बोलला तर ह्याच्यावर मुतत आहे वरती. काय अचानक होईल मला सांगता येणार नाही. कायदा नाही, बेकायदेशीर ही धमकी नाही. आमच्या हक्काचा, रक्ताचा, घामाचा पैसा आहे शेतकऱ्याच्या. कोण कोणाच्या बापाचा आणून आम्हाला देत नाही. मी आणि दीपक अण्णा काटे दोघंही आता या बाबतीमध्ये खाली उतरलेल्या मैदानामध्ये. तुम्ही कुठं असाल तिथं अचानकपणे तुम्हाला सोमवार नंतर काळं फासलं जाईल तुमच्या चेहऱ्याला. व्हिडिओ टाकून, लाईव्ह टाकून काय दाखल होत आहे आम्हाला बघू दे. SD गाडीवरती फिरत होता तुम्ही, नाही म्हणून सांगा, मला माहिती आहे. माझ्या समोर का महावीर पतला घेरट्या घालत होता हे तुम्हाला नाही मलाही माहिती आहे. मला जास्त बोलायला लावू नका, कारण नसताना. आणि तुम्ही फोन केलात, मी लाईव्ह टाकलं त्यावेळेला, मी फेसबुकला पोस्ट केली, तुम्ही स्वतः मला फोन केलेला आहे, मी केला नव्हता तुम्हाला फोन की साहेब 8-10 दिवसात मी देतो. मी म्हणलं साहेब 15 दिवस लागू द्या, 16 तारखेला द्या, आमचं काय म्हणणं नाही. पण तुम्हाला कोणीतरी काय काड्या घातल्या असतील तिकडून आंधळकराच्या ह्याच्यावर जर हे पैसे दिले गेले तर मला काय करायचंय, कोणाची मतं नाही. मी आता मला कसं व्हायचं आमदारान गृहराज्यमंत्री ते मी बघतो, त्याची काळजी करायची नाही. जनतेला त्रास झालेला कुठल्याही नेत्याचा आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही कुठल्याही जाती धर्माचे पक्षाचे पोलीसवाला आहे, सगळे जाती धर्म माझे आहेत. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण, दुर्जनाचा विनाश, हे ब्रीदवाक्य आमच्या गेला काय व्हायचं ते होईल. तुम्ही सोमवारच्या आत माझ्या शेतकऱ्यांचे पैसे जर नाही दिले, हर्षवर्धन पाटील साहेब तुम्हाला सांगतोय मी, अजून साहेब म्हटलंय मी तुम्हाला, सोमवार नंतर तुम्हाला साहेब बोलणार नाही. जी भाषा समजते त्या भाषेतच आम्ही सांगणार आणि माझ्या शेतकरी बांधवाचे पैसे तुम्हाला द्यायला लावणार, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. इंदापूर, पुणे, अमुक तमुक महाराष्ट्र मला नवीन नाही आहे. दुधाची सुद्धा लपडी तुम्ही केली त्या ठिकाणी, दुधाचं केलं आमच्या दीपक काटे अण्णांनी आंदोलन फिंदोलन सगळं त्या ठिकाणी. खायची सवय लागलेली आहे. मड्यावरच्या टाळूचं लोणी खाणारी काही अवलादी आहेत, तुम्ही नाही, तुमच्याबद्दल बोललो नाही, पण अशा अवलादी लय आहेत महाराष्ट्रामध्ये.
कारण नसताना हे लांबवलात, त्याचे परिणाम कायदेशीरपणे आम्ही तुम्हाला महागात पाडू, एवढं लक्षात ठेवा. माझा धाराशिव 33,461 मतदाराचा मी खासदार सुद्धा आहे. मला मतं दिलेल्या आहेत लोकांनी धाराशिवमध्ये. माजी पोलीस अधिकारी, अख्ख्या महाराष्ट्राचं मी सेवा केलेली आहे आणि करत राहील. तुम्ही पैसे सोमवारच्या आत माझ्या शेतकरी बांधवाचे दिले नाही, माझ्या सर्व शेतकरी जे पाहत असतील सर्वांना विनंती, जर ह्यांनी पैसे सोमवारच्या आत तुम्हाला बोलवून दिले, आम्हाला नको, आम्हाला सांगू सुद्धा नका, आमच्या मुळात ते पैसे दिले तर असं सुद्धा नको आम्हाला. आमच्या शेतकरी गरीबाचा पैसा, घामाचा पैसा, माझ्या गरीब कुटुंबाचा शेतकऱ्याचा पैसा, त्यांच्या त्या लेकरा बाळाचा तळतळाट लागेल तुम्हाला. आणि असा तळतळाट नाही, तुम्हाला जागा तुमची दाखवून दाखवला जाईल. सोमवारपर्यंत पैसे नाही दिले, सगळ्या शेतकरी बांधवाला माझी विनंती, मंगळवारी आपण कारखान्यावरती, बाकी मी बोलत नाही, 11 वाजता जमा व्हायचं आहे. इंद्रेश्वर कारखाना 11 वाजता मंगळवारी आपण तिथं जमायचं आहे. त्यानंतर हर्षवर्धन पाटील साहेबाला कुठं काळं फसायचं आणि काय करायचं ते आमची दीपकांना काटे किंवा आमची इंदापूरची मुलं बघतील आणि मी स्वतः असेल, मी मागे राहणार नाही. काय गुन्हे दाखल होतात मला माहिती आहे. बाकीचं मी खाजगी तुमचं काय बोलत नाही, काळजी करू नका. मला तसला तसला धंदा आमचा नाही. परंतु तुम्ही माझ्या शेतकऱ्यांचे सोमवारच्या आत जर पैसे नाही दिले, मंगळवारपासून कायदेशीर आमच्या कारवाया किंवा मोर्चे आंदोलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे घटनेने अधिकार आहे त्या अधिकारान्वये तुम्हाला आम्ही ते पैसे द्यायला लावू, यात तिळमात्र शंका नाही. एवढंच बोलतो. माझ्या शेतकरी बांधवांनो, मंगळवारी इंद्रेश्वर कारखाना 11 वाजता तयारीनिशी, तयारी म्हणजे बाकी बेकायदेशीर नाही, प्रचंड संख्येनं त्या ठिकाणी यायचं आहे आणि मग काय करायचं ते मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.